राम प्रहरी. राम प्रहरी सत्याचा शोध, सत्याचा शोध. त्या माळावरती प्राध्यापक आले आणि नेहमीप्रमाणे त्यांनी त्याला किंवा जो तो आपला साधू आहे त्याला विचारलं, प्राध्यापक, तुम्ही येथे नेहमी आणि तेही एकटेच का बसून असता? अन्यथा तुम्ही सत्संगाबद्दलही बोलता, मग सत्संगी माणूस एकटाच कसा असू शकतो? तो एकटे असणे, सत्संग याबाबत तुमच्या मनात काही संभ्रम असल्याचे मला स्पष्ट दिसत आहे, जाणवत आहे. कृपया बोलते व्हा, स्वतःला नीट प्रकट करा, व्यक्त करा. प्राध्यापक, एकटे असणे आणि त्याच वेळी सत्संगी असणे हे जरा विचित्रच किंवा व्यस्त म्हणजेच परस्पर विरोधी वाटत नाही का? तो ठीक आहे, तुमचा प्रश्न मला समजला, पण एक सांगा, तुम्ही सत्संग म्हणता तेव्हा तुम्हाला सत्याची संगत म्हणजे आपण आपल्या स्वातंत्र्यामध्ये असणे अभिप्रेत आहे की खरेच कोणा अन्य माणसासोबत असणे अभिप्रेत आहे? सत्संग म्हणजे सत्याची संगत, माणसाची संगत की स्वातंत्र्याबरोबर असणे? प्राध्यापक, सत्संग म्हणजे सत्य जाणणाऱ्या माणसासहित राहणे. तो मग तुम्ही जेव्हा समाजात राहता नांदता तेव्हा समाजातील लोक व त्यांच्या संगतीत असणारे तुम्ही सत्संगी ठरता का? तुमच्या दृष्टीने तुम्ही व समाज सत्संगी, सत्याचे सोबती व सत्यज्ञानी आहात असे तुम्हाला म्हणायचे आहे का? प्राध्यापक, नाही, तसे निश्चितच म्हणता येणार नाही. मात्र सत्य शोधाची माझी तळमळ प्रबळ व खरी खुरी आहे निश्चित. तो छान छान, सत्यशोधनासाठी तुमची तळमळ खरीच वाखाणण्याजोगी असल्याचे तुमच्या बोलण्यात आणि तुमचा चेहरा व शोधक नजर यामध्ये जाणवत आहे निश्चित, यामध्ये जाणवत आहे हे निश्चित. मात्र आता निश्चितपणे तुम्ही एक कबूल करू शकाल का की एक, तुम्हाला अद्याप सत्य गवसलेले नाही. दोन, तुम्ही ज्यांच्या संगतीत राहता त्यांनाही सत्य गवसलेले नाही. तीन, म्हणजेच नाही तुम्हाला नाही तुम्ही ज्या नातेवाईक व समाज व मित्रांमध्ये राहता त्यांनाही सत्य गवसले आहे. याचा उघड अर्थ असा की तुम्ही संगतीत असला तरी सत्य तर अद्याप तुम्ही शोधतच आहात. नाही तुम्हाला, नाही तुमच्या सवंगड्यांना, नाही मित्राला किंवा मित्रांना ते गावले आहे. प्राध्यापक, हो हो, हे निश्चितच खरे आहे. तो बरोबर, सत्य गावलेले नाही हेच खरे आहे. आता पुढे ते गावलेले नाही याचा अर्थ ते आहे पण गावत नाही ते छुपे आहे, लपलेले आहे असाच होतो ना? प्राध्यापक, अर्थातच जेव्हा आम्ही गावलेले नाही म्हणतो तेव्हा ते आहे हे त्यामध्ये गृहीत धरलेले आहे. अहो, हे माझ्या आत्ताच लक्षात आले की जेव्हा आम्ही म्हणतो सत्य गावलेलं नाही तेव्हा ते गावलेलं नाही याचा अर्थ छुप्या स्वरूपात ते आहे असा याचा स्पष्ट अर्थ होतो. हे जे तुम्ही म्हटले ते बरोबर आहे आणि आता माझ्या लक्षात आले की सत्य गावत नाही म्हणजे ते छुपलेले लपलेले असणार, मात्र तरीही कुणाच्या संगतीतही ते मिळत नाही. सत्य गावत नाही म्हणजे ते छुपलेले लपलेले असणार, मात्र तरीही कुणाच्या संगतीतही ते मिळत नाही. तो ठीक आहे, सत्य संगतीत मिळत नाही म्हणजे खरे तर सत्संग असे काही नसतेच. त्यामुळे सत्संग, सत्यसंगता हे शब्द वा भाषा खोटीच ठरते नाही का? प्राध्यापक, हो हो, ही भाषा चुकीचीच आहे. पण महाराज, माझा एक प्रश्न आहे तो असा आहे की जेव्हा सर्वम सत्य प्रतिष्ठितम म्हणतात तेव्हा सर्व काही सत्यावर आधारित, सर्व काही सत्यामुळेच प्रतिष्ठा प्राप्त झालेले असल्याचे सांगतात. आता एक नवीनच समस्या निर्माण झाली. सर्व सत्याच्या आधारेच नांदत असेल तर सर्वांचा पाया सत्यच असेल तर ते आम्हाला गावत का नाही? का सत्य असल्यान का सत्य असत्याने झाकले गेले आहे? तसंही म्हणता येत नाही, कारण सत्य याचा अर्थच जे कशामुळे कशानेही लपत नाही असाच असताना ते झाकले कसे जाणार व कुणाकडून? तो आता आपण एका मुद्द्यावर आलो. तो मुद्दा तुम्हाला पटतो का पहा. एक, सर्व सत्यावर अधिष्ठित आहे. दोन, सर्व सत्यावर सत्याच्या पायावर अधिष्ठित असले तरी इमारत दिसली तरी पाया दिसत नाही, तसे सत्य लपलेले आहे. तीन, सत्य आहे हे बुद्धीला उघड झाले तरी डोळ्यांना दिसत नाही. चार, तसेच ते संगतीत सद संगतीतही तसेच ते संगतीत सत्संगतीतही मिळत नाही किंवा भेटत नाही. प्राध्यापक, अगदी बरोबर. तो मग आपण आता वेगळ्या दिशेने जाऊया का? आपली हरकत नसेल तर. प्राध्यापक, वा वा, का नाही, जरूर, तसे करून पाहण्यास काहीच हरकत नाही. तो सत्य संगत होत नसेल तर, म्हणजे ते संगतीत भेटत नसेल तर ते एकटेपणी एकलत्वाने सत्य संगत होत नसेल तर, म्हणजे ते संगतीत भेटत नसेल तर ते एकटेपणी एकलत्वाने ते एकटेपणी एकलत्वाने अगदी स्वतंत्रपणे तळपत असावे काय? ते नाही ध्यानधारणा, पूजा अर्चा, मंत्रतंत्र, प्रार्थना, ग्रंथवाचन, पुराणे, उपनिषदे यांचे अध्ययन अध्यापन, नाही गुरुशिष्य संवाद व सान्निध्य, परंपरा, समजुती, संस्कार व संस्कृती, जन जनसमुदाय, समाज कोठे कोठे भेटू शकणार?
सत्य संगत होत नसेल तर, म्हणजे ते संगतीत भेटत नसेल तर ते एकटेपणे एकलत्वाने अगदी स्वतंत्रपणे तळपत असावे काय? ते नाही ध्यानधारणा, पूजा अर्चा, मंत्रतंत्र, प्रार्थना, ग्रंथवाचन, पुराणे, उपनिषदे यांचे अध्ययन अध्यापन, नाही गुरुशिष्य संवाद व सान्निध्य, परंपरा, समजुती, संस्कार व संस्कृती, जन व जनसमुदाय, समाज कोठे कोठे भेटू शकणार, तरीही ते सर्वत्र असावे काय? म्हणजे सत्य कोठेही भेटले नाही तरीही ते सर्वत्र असावे काय? ते ना वादविवाद, खंडन मंडन, प्रश्नोत्तरे यांचे अपत्य असू शकत. सत्य हे वादविवाद, खंडन मंडन, युक्तिवाद, प्रश्नोत्तरे यांचे अपत्य किंवा यांची संतती असू शकत नाही. जर ते सर्वाधार असेल तर, जर ते सर्वांचे आधार, जर ते सर्वांचा आधार असेल तर ते सर्वांच्या आधी म्हणजे सर्वांच्या मुळाशी असेल तर ते ज्याचे ते पूर्ण स्वतंत्र असणार. जर सत्य सर्वांचा आधार असेल तर सत्य त्याचे दृष्टीने स्वतः स्वतःच म्हणजे स्वयंभूत असणार. म्हणजे सत्य सर्वांचा आधार असेल तर खुद्द सत्य मात्र स्वयंभू म्हणजे ज्याचे ते स्वतंत्र असणार. आपल्या लक्षात येतंय का पहा. नाही त्याला मुठीत, नाही हृदयात, नाही पिंजऱ्यात, नाही ग्रंथात बंद करता येणार. मात्र तरीही ते सर्वाधार असेल तर सर्व त्याला किंवा सर्व त्याचे निश्चितच आकलन करू शकतात. मती वाटे गती भेटे या न्यायाने योग्य मती म्हणजे बुद्धी आणि सुयोग्य गती म्हणजे निर्णय किंवा प्राप्ती. म्हणजे जर योग्य मती योग्य बुद्धी असेल तर त्या बुद्धीद्वारे सुयोग्य गती म्हणजे सुयोग्य निर्णय, रिझल्ट किंवा प्राप्ती होऊ शकते हे निश्चितच. म्हणून गती मती वाटे गती भेटे या न्यायाने त्या म्हणून म्हणून मती वाटे गती भेटे या न्यायाने योग्य मती म्हणजे बुद्धी आणि सुयोग्य गती म्हणजे निर्णय किंवा प्राप्ती निश्चितच सत्य प्राप्त करून देत असेल. तसे संभवले तर ज्याचे बाबत असे संभवले त्याचेसाठी ते शतप्रतिशत उघड सत्य नसेल का? म्हणजे मती वाटे गती भेटे मे शुद्ध बुद्धी पोटी सुयोग्य गती किंवा निर्णय किंवा प्राप्ती होऊ शकते असे असेल तर योग्य बुद्धी आणि त्यानुसार आणि त्यानुसार केलेले मार्गक्रमण यामुळे अशा मतिवान माणसाला त्या जी गती भेटते तेच तर सत्य असू शकेल. असे संभवले तर ज्याचे बाबत असे संभवले, ज्याचे बाबत मती वाटे गती भेटे, सुयोग्य मतीमुळे सुयोग्य सत्य त्याला प्राप्त होऊ शकेल असे म्हणण्यास हरकत नाही. आणि अशा माणसासाठी ते शतप्रतिशत उघड सत्यच नसेल का? प्राध्यापक, हे सर्व तर्कशुद्ध निवेदन म्हणून पटले तरी प्रत्यक्षात सत्य मार्गावर कसे चालणार तो? अहो, या प्रश्नातच उत्तर आहे. आपण काय म्हटले? सत्य मार्गावर, बरोबर आहे ना? हो हो.
प्राध्यापक म्हणतात, हो हो, सत्य मार्गावर असेच म्हटले मी. तो ग मारा म्हणजे मार्ग किंवा सत्याची दिशा, त्या वाटेनेच उघड सत्य भेटते, जरी ते लपलेले वाटले तरी. आपण जेव्हा म्हणता सत्य मार्गावर सत्य भेटेल, तेव्हा मार्ग ग ला मारणं हाच सत्य मार्ग आहे. आणि ज्याने आपला अहंकार नष्ट केला, ज्याने आपलं वेगळेपण, पृथकपण, आपली वैशिष्ट्ये मी म्हणून काहीतरी वेगळं सांगणं ज्याच्यातून नष्ट झालं, असा ग ला जो मेला त्याला त्याच ग मेलेल्या मार्गावरून जाताना उघड सत्य भेटणार हे निश्चितच. जरी ते सध्या लपलेले वाटले तरी सत्य मार्गावर सत्य भेटणार निश्चितच. प्राध्यापक, ठीक आहे, तरी सुद्धा मला हे नीट समजलेले नाही, पुन्हा एकदा सांगा. तो, ठीक आहे, तुम्ही स्वतःला प्राध्यापक समजता म्हणून घेता, खरे आहे ना? रूढ अर्थाने ते खरेही आहे, पण प्रत्यक्षात तुम्ही आहात आणि मी आपल्या संवादातील तो आहे, पण प्रत्यक्षात तुम्ही आहात आणि येथे मी म्हणजे आपल्या नेहमीच्या संवादातील तो आहे. मी तुम्ही अमुक तमुक वेगळे मानणे, पृथक समजणे हाच तो अहंकार ग जो नीट समजून उमजून कायमचा नष्ट केला पाहिजे. जर वेगळेपण नसेल तर नाही तुम्ही नाही मी वेगळेपणी उरणार. जर वेगळेपण नसेल तर नाही तुम्ही नाही मी वेगळेपणी उरणार. हीच ती मी तूपणाची बोळवण. जग तर तू तू मयमय मध्ये अडकले आहे. मी तुपणात मी तूपणात असल्यामुळे आपण ज्याच्यावर उभे आहोत ती सत्यभूमी अत्यंत उघड स्पष्ट असूनही आपल्या अज्ञानांधा आपल्या अज्ञानांधारामुळे म्हणजे अज्ञानरूपी आंधळेपणामुळे जाणवेनाशी झाली आहे. आपण सर्वत्र उघड असलेल्या सत्याबाबत अज्ञानवश म्हणजे अज्ञानाच्या कारणाने संवेदनशून्य म्हणजे इनसेन्सिटिव्ह झालो आहोत. तेव्हा सर्व उसने अगदी मी या संबोधनासह अंतरंगातून नाकारा. तेव्हा सर्व उसने अगदी मी या संबोधनासह अंतरंगातून नाकारा आणि अगदी एकांतात साक्षीत्वात बसा. जे जे दिसते भासते त्याचा द्रष्टा दृश्याशी असंबंधित आहे. खरे तर एक अनेक ही भाषाच चुकीची आहे. आहे ते सारे एक व एकटेच असून येथे एक अनेक ही भाषा म्हणजे नाईलाज आहे. सांगण्यासाठी भाषेचा दुबळा असमर्थ आधार घेतला इतकेच. हेच आहे तुमच्या मूळ प्रश्नाचे उत्तर. सत्य जाणता एकटाच असतो का व कसे तुम्हाला आपल्या या संवादातून समजले असेल तसेच त्याचा तो स्वतंत्र असतो. म्हणजे संवादाच्या सुरुवातीला तुम्ही मला विचारलं की तुम्ही तर सत्संग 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 म्हणता, आणि सत्संगाबद्दल बोलणारे तुम्ही एकटे का असता? तर आता तुम्हाला उत्तर कळले असेल. सत्य जाणता, सत्याचा जाणणारा एकटाच असतो. का व कसे तुम्हाला, का व कसे सत्य जाणणारा एकटाच का असतो, तो तो कसा एकटा असतो हे तुम्हाला आपल्या या संवादातून समजले असेल. तसेच त्याचा तो स्वतंत्र असतो. म्हणून सत्य सर्वांचा आधार आहे, पण ते स्वतः विना आधार आहे. सत्य सर्वांना जन्म देते, पण ते अजन्मा अमरण आहे. सर्वांचे स्वातंत्र्य सत्यावर अवलंबून आहे, पण सत्य त्याचे ते स्वतंत्र आहे. हे जेव्हा आपणाला कळते तेव्हा सत्य त्याचे तेच स्वतंत्र आहे हे ज्याला कळले तो निश्चितपणे एकलत्वाने एकटेपणे साक्षीत्वात असेल तरच त्याला हे समजू शकते. तसेच त्याचा तो, आणि म्हणून सत्य जसे त्याचे ते स्वतंत्र आहे तसेच सत्याला जाणणारा त्याचा तो स्वतंत्रच असतो. तो केवळ साक्षी असतो, तो केवळ द्रष्टा असतो. आणि साक्षी द्रष्टा म्हणजेच सत्य ज्ञानाने परिपूर्ण असलेला सच्चित आनंद ज्ञान घन जो आहे तो तोच खराखुरा सत्य असतो. आणि असा सत्य एकलत्वाने असल्यामुळे त्याच्यामध्ये सर्व सामावलेले असते. म्हणून एक तोच समग्र आणि समग्र तेच एक अशा अर्थाने सत्य जाणणारा एकल असतो, समग्र असतो, पूर्ण असतो. खरं तो खरं तर तो केवळ सत्यज्ञाता, सच्चित आनंद, सत्य चैतन्य आणि आनंद याने भरलेला ज्ञानघन ब्रह्म असतो. आता लक्षात घ्या, म्हणून म्हणतात ट्रुथ कॅनॉट बी ऑर्गनाइज. म्हणून म्हणतात सत्याला संघटित करता येत नाही. कारण सत्याला संघटित करायचे म्हटले की सत्य विखुरलेले आहे, ते तुटक तुटक आहे, ते खंडित आहे असे मान्य करावे लागते. सत्य तर इथून तिथून एकमेव अद्वितीय असल्यानेच ट्रुथ कॅनॉट बी ऑर्गनाइज, सत्याचे संघटन करता येत नाही. And cannot be narrated in words or express as a doctrine. म्हणूनच सत्य संघटित करता येत नाही आणि सत्य शब्दांमध्ये मांडता येत नाही, अभिव्यक्त करता येत नाही. म्हणून सत्य संघटित करता येत नाही आणि सत्य शब्दांमध्ये एखादे तत्व म्हणून अभिव्यक्त करता येत नाही. ध्यानात घ्या, truth cannot be organise and cannot be narrated in words or express as a doctrine. सत्य हे शब्दामध्ये अभिव्यक्त करता येत नाही, तत्व म्हणून सांगता येत नाही आणि सत्याचे संघटन करता येत नाही. तेव्हा सत्संग असे काही नसते. जे असते ते सत्यच असते. त्यात चांगले वाईट ही मानवी मनाची समजूत आहे, तीही एक गुलामी आहे. साक्षीत्वात शुद्ध ज्ञानघन साक्षीत असतो. दृश्य दर्शन येणारे जाणारे क्षणिक, तो साक्षी मात्र उघड सत्य निर्लेप केवळ असतो, ओनली टू बी. तर Only to be is always pure. तेव्हा असं जे कायमस्वरूपी कैवल्य असतं ते नेहमीच शुद्ध असतं. म्हणून परत लक्षात घ्या, तेव्हा सत्संग असे काही नसते, जे असते ते सत्यच असते. त्यात चांगले वाईट ही मानवी मनाची समजूत आहे, तीही एक गुलामी आहे. साक्षीत्वात शुद्ध ज्ञानघन साक्षीत असतो. दृश्य दर्शन येणारे जाणारे क्षणिक, व साक्षी मात्र उघड सत्य निर्लेप केवळ असतो. Only to be is always pure. केवळ असणे म्हणजेच केवळ शुद्ध असणे, हे ध्यानात घ्या आणि हेच ते परमसत्य. प्राध्यापक त्या सत्यदर्शनाने अक्षरशः भारावून गेले. He became mad and to be mad is not bad at all in the realm of truth. त्या सत्यदर्शनाने अक्षरशः भारून गेले आणि त्यांच्या मनात आले की त्यांच्या मनात अशा तऱ्हेचा विचार रेंगाळू लागला. He became mad and to be mad is not bad at all in the realm of truth. म्हणजे प्राध्यापक अक्षरशः वेडे झाले आणि त्याच वेळेला त्यांना कळलं की सत्याच्या प्रांगणात वेडं होणं हे निश्चितच वाईट नाही. म्हणून प्रोफेसर ऑर that प्राध्यापक, he became mad and to be mad is not bad at all in the realm of truth. सत्याच्या प्रांगणात वेडं होणं हे अजिबात वाईट नसतं, तर तेच खरं चांगलं असतं. आणि सत्यासाठी वेडं होणं म्हणजे स्वतः सत्य रूपाने सत्यत्व अनुभवणं, हेही त्यांना त्यांच्या त्या साक्षीत्वात जाणवत होते. पाहता पाहता संवादात प्राध्यापक साक्षीत्वात गेले आणि त्यांना शोध लागला that to be mad in the realm of truth is not bad at all. म्हणजे सत्याच्या प्रांगणात वेडं होणं हे अजिबात वाईट नसतं. Because to be mad for truth is really to be the truth. कारण सत्यासाठी वेडं होणं म्हणजेच खरं खुरं आपण सत्य असणं हे त्यांना समजले. त्यांच्या चेहऱ्यावरच्या मंदस्मिताने त्यांच्या चेहऱ्यावरच्या मंदस्मित स्मिताने ती सकाळ सच्चिदानंद ज्ञानघनतेने अधिकच उजळली. त्यांच्या चेहऱ्यावरच्या मंदस्मिताने ती सकाळ सच्चित आनंद ज्ञानघनतेने अधिकच उजळली आणि प्राध्यापक त्या अत्यंत उजळलेल्या मनोवस्थेत आणि शरीराच्या अवस्थेत पुन्हा आपल्या कर्तव्य कर्माकडे रुजू झाले. ज्ञानदान यज्ञामध्ये पुढील हविर्भाग हविर्भाग देण्यासाठी. आणि सत्य म्हणजे काय हे आता आपल्या वर्तनातून आणि आपल्या निरूपणातून ते अर्थातच त्यांच्या विद्यार्थ्यांनाही पटवणार होते, पटवून देणार होते. पटण्यासारखे पटवून देण्यासारखे नसले तरी सत्य जे असण्यासारखे असते ते सत्य असणे त्यांना गावल्यामुळे त्यांच्याकडे पाहता पाहता विद्यार्थ्यांनाही सत्य म्हणजे काय याची अनुभूती येणार होती. जशी आपल्या संवादातील तो किंवा साधू यांनी त्यांच्या असण्यातून प्राध्यापक प्राध्यापकांना सत्यानुभूती दिली होती, तशीच आता प्राध्यापक सुद्धा सत्याचा अपरोक्ष अनुभव विद्यार्थ्यांना देण्यासाठी स्वयंसिद्ध होऊन स्वतःच सत्य बनून सत्यच सत्याकडे सत्यत्वाने म्हणजे आपल्या कर्तव्य कर्माकडे वळले. अस्तु, धन्यवाद. हे निरूपण नीट समजून घ्या, त्याचं नीट आकलन करा आणि त्याच्या ध्यान चिंतनात राहा. म्हणजेच खऱ्या अर्थाने आजची शिवरात्र, आजची ही शुभरात्र खऱ्या अर्थाने शुभ प्रभात, शुभ सायंकाळ, शुभरात्र आणि खऱ्या अर्थाने शिवरात्र म्हणजे संपूर्ण दिवस. आणि एकदा एक दिवस जर पूर्णपणे सत्यत्वात आपण असू शकलात तर संपूर्ण आयुष्य आपणच सत्यरूप आहात हे तुम्ही जाणार, हे तुम्ही निश्चित जाणाल. आणि एकदा आपणच सत्य आहोत हे जाणल्यानंतर सोहम असो या तऱ्हेचा जप, या तऱ्हेची निरर्थक आळवणी किंवा वेगवेगळ्या नामाच्या माळा ओढणे याची आपणाला गरज उरणार नाही. कारण शेवटी ते आहे पाखंड, म्हणजे अखंडामध्ये पापरूपी खंड निर्माण करणं. तो पाखंड टाळा आणि सत्य मिळवा. परत ऐका, नको नको म्हणा दुर्जन संगती, तेणे नारायण अंतरेल. नको नको म्हणा पाखंड दर्शन, तेणे रमापती अंतरेल. हे समजून घ्या आणि तसेच शुद्ध शुद्ध आणि केवळ शुद्ध असा मती वाटे गती भेटे हे विसरू नका. आणि मती आणि गती ही केवळ सत्याप्रती जर आपण लावू शकलो तर सत्य हे आपल्यातच आपणाला उमजेल, म्हणजे आपणच आपल्यामध्ये सत्याची अनुभूती घेऊ शकू. आणि ही अनुभूती म्हणजेच आत्मसाक्षात्कार, सेल्फ रिअलायझेशन, सेल्फ इल्युमिनेशन, म्हणजे इल्युमिनेशन म्हणजे इल्युमाइन म्हणजे प्रकाश, म्हणून यालाच आत्मप्रकाश, आत्मसाक्षात्कार, सेल्फ रिव्हिलेशन, आपणच आपणाला उलगडून पाहणे असं म्हणतात. ती सर्व प्राप्ती आपणाला या शिवरात्रीच्या शुभदिनी हो अशी शिवचरणी प्रार्थना अस्तु. धन्यवाद. येथेच थांबतो.